kalyan वर जेव्हा kalyan वरून जेव्हा आपण येऊ त्यावेळेस आपल्याला याच मार्गाने येणे आणि इथनं उतरून हा सबवे पार केला त्या पुन्हा वरती जाणे, जिथे टेकडीचं काम चालू आहे delhi mumbai expresswayचा, तिथनं वळण घेणे आणि मग त्या दिशेने खालती उतरणे. आणि हा आपला मुंबई नाशिक महामार्गावरील ब्रिज, या ब्रिजचे काम सुरू आहे. आणि खालती जो रस्ता आहे तो delhi mumbai expressway. Padgha toll नाका,
अरे अंकल, मेरा वीडियो मत बनाओ.
बघा padgha टोल नाका आपण क्रॉस करू नाशिकहून येताना तिथून साधारणतः एक किलोमीटर पण अंतर नाही तरी आपल्याला एक वळण भेटेल जी kalyan मार्ग येते, kalyan वरनं येणारे वळण. kalyan वरनं जेव्हा तुम्ही येणार तेव्हा समृद्धी महामार्गावर कसे जाल त्याचा एक त्या संदर्भात हा छोटासा व्हिडिओ. padgha toll नाका इथून आपण निघालेलो. तलावली नाका आलेला आहे. padgha toll नाका थोडा पुढे आपण आलो का तलावली नाका. इथून जात असताना आपल्या डाव्या हाताला kalyanहून येणारा रस्ता तो kalyan, आगरवाडी, बापगाव, सापे असा करत येतो. समृद्धी महामार्ग कसा जावा त्या रस्त्याने आल्यावर ते सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न. सध्या इथे उड्डाणपुलाचे काम सुरू आहे. kalyan सापे तलावली बोर्ड लावलेला आहे. हे बघा, हा जो रस्ता समोर दिसतो, ही जी बस वळण घेते, kalyanला जाणारी बस वळण घेते आणि या लोकांच्या kalyanवरून आलेला आहे. kalyan, बापगाव, सापे असा करत आणि पुन्हा त्याच्यामध्ये नक्कीच समृद्धी महामार्ग लागला असेल जो आमने येथे. आता इथून जसं तिकडून kalyanवरून आपण याल तुम्हाला डाव्या हाताला वळण घेणे मुंबईच्या दिशेने आणि त्या त्यानंतर तुम्हाला पुढे समृद्धी महामार्ग मिळेल. अजून पुढे दाखवतो मी.
kalyan बापगाव सापे मार्गे आल्यावर जर आपण डाव्या हाताला वळण घेऊ bhiwandiसाठी किंवा मुंबईसाठी, साधारणतः एक दीड किलोमीटर अंतरावरच आपल्याला समृद्धी महामार्गावरती जे मुख्य वळण बनत आहे, जे मुख्य वळण त्याला सायदारा इंटरचेंज बोलतात, त्याचे काम सुरू आहे. आणि जे जे काम सुरू आहे तेच मुख्य आपले इंटरचेंज आहे. त्यानंतर जो आता सध्या जिथनं समृद्धी महामार्ग जाणं चालू आहे, एंट्री पॉईंट आहे, तो तात्पुरत्या स्वरूपाचा आहे. ते कसं ते तुम्ही पाहा या व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला. हे बघा, साधारणतः आपण kalyanहून निघालो आणि एक दीड किलोमीटर आपण आलो आहे. आणि इथे शिवसागर हॉटेल आहे, या बाजूला दारास ढाबा म्हणून देखील एक हॉटेल आहे. तिथे त्याला लागूनच आपला साईधारा इंटरचेंज बनत आहे, जो मुख्य इंटरचेंज आहे. साधारणतः अजून मला वाटतं दोन तीन वर्ष जातील इथं. त्यानंतर जे काय वाहतूक आत्ताच्या घडीला चालू आहे नागपूरसाठी, ती सर्व वाहतूक इथनं राहील. इथनंच नागपूरला जाणे, इथनंच नागपूरवरनं रिटर्न येणे मुंबईला जाण्यासाठी सर्व जे काय वाहतूक व्यवस्था असेल ती सर्व इथनं असेल. आणि आताच्या घडीला चालू आहे ती तात्पुरत्या स्वरूपातली वाहतूक, ते काम सुरू आहे. जे दिसतं हे जे वळण हे मुंबईला जाणारे वळण असेल. samruddhi mahamarg Saidhara interchange इथून थोडा पुढे एकाच किलोमीटर अंतरावर आता जो इंटरचेंज चालू झाला आहे पाच जूनला जे उद्घाटन झालं आहे ते इथून एकाच किलोमीटर अंतरावर आहे. आणि हा जो इंटरचेंज आता पाहिला तो साईधारा इंटरचेंज, हे बघा इथे नाव लिहिलेलं आहे Saidhara, Saidhara warehouse and logistic, Mumbai Nagpur board लावलेला आहे. आणि आपण आलो आहे तो आत्ता जो पाच जूनला उद्घाटन झाला नागपूरसाठी, जे वळण आहे जिथनं vadpe इथून ग्लोबल कॉम्प्लेक्स जवळून, ते मी तुम्हाला दाखवतो आहे. आता पाहू शकता आपण ग्लोबल कॉम्प्लेक्स जवळ आलेलो आहे. याला वडपेची टेकडी म्हटली जाते. त्या वडपेच्या टेकडीजवळ वळण जे आहे ते आपल्याला समृद्धी महामार्गावर घेऊन जाते. आणि kalyan हे बघा इथे लिहिलं आहे नागपूरसाठी वळण दाखवलं आहे, मुंबईसाठी वळणाचा हा बोर्ड काही दिवसांपूर्वी या नागपूरसाठी याच्यावर पट्टी चिकटवली होती, हा चालू नव्हता. आणि इथं हे बघा, हे जे हटवलं तर जे आपण इथून येतो त्या kalyanवर त्यांच्या देखील इथनं वळण राहील, परंतु ते बंद असल्यामुळे हे बघा ही जी वळण आहे नागपूरला जाणारी जी टेकडी आहे तिथनं घेतलेली आहे. आणि आता जेवढे आपण kalyanवरून आलो तर याच रस्ते आता जिथनं मी चाललो या रस्त्याने जाऊन पुढे एक अंडरपास आहे, त्या अंडरपासनं मागच्या बाजूला याच्या गाड्या जाताना दिसत आहेत मुंबई साईडला, त्याचा तिकडे टेकडीपर्यंत जाणं आणि टेकडीजवळ पुन्हा युटर्न घेऊन या गाड्या जिथनं उतरल्या तिथनं उतरलं आहे. म्हणजे kalyanहून आले तर नागपूरला आले तर तुम्हाला मोठा फेरा आहे.
किंवा delhi mumbai expressway इथून एक दीड किलोमीटर अंतरावर आपला मुख्य आमने इंटरचेंज चालू होतो, जो खरा दिल्ली आपला समृद्धी महामार्ग आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग. हा सबवे kalyan वर जेव्हा kalyan वरून जेव्हा आपण येऊ त्यावेळेस आपल्याला याच मार्गाने येणे आणि इथनं उतरून हा सबवे पार केला त्या पुन्हा वरती जाणे, जिथे टेकडीचं काम चालू आहे delhi mumbai expresswayचा, तिथनं वळण घेणे आणि मग त्या दिशेने खालती उतरणे. हा बघा, हा जो वरतून मार्ग येतो तो पहिला महामार्ग आहे. काही लोक आता सुद्धा जे येतात ते इथनं येतात, इथून युटर्न नो युटर्न लिहिलं आहे तर इथनं रॉंग साईड मारतात आणि इथून जातात. हा बघा, या ज्या गाड्या येतात आता टेकडीला, या गाड्या आहेत सर्व आमने इंटरचेंजवरून आलेल्या गाड्या आहेत. हा जो मधला पट्टा टेम्पो गेला आहे तो समृद्धी मार्गावर जाणार आहे आणि त्याच्या मागे जे आहे पट्टा आहे तो आपण kalyan हून जो आलो नाशिकहून त्या गाड्या हे ज्या मधल्या चालल्यात या वडपेची टेकडी इथनं उतरलेल्या गाड्या. हे बघा, मुंबईहून जेव्हा आपण येऊ मुंबई ठाण्याहून या ज्या गाड्या उतरतात हे बघा वडपेची टेकडी इथनं उतरतात या गाड्या आणि बाजूला ज्या त्या नाशिकवरून आलेल्या kalyan वरून आलेल्या गाड्या आहेत. बघा इथे गाड्या थांबल्यात. ही टेकडी आहे ग्लोबल कॉम्प्लेक्स, जसं की मी बोललो ग्लोबल कॉम्प्लेक्सच्या एक्झॅक्टली समोर आणि आपला मुंबई नाशिक महामार्गावरील ब्रिज, या ब्रिजचे काम सुरू आहे. आणि खालती जो रस्ता आहे तो Delhi Mumbai expressway J N P T Vadodara. इथे टेकडी तोडण्याचं काम चालू आहे, वडप्याची टेकडी दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेसाठी. हा मुंबई नाशिक महामार्गावरील पूल आणि ते लागणारच होती ट्रॉफिक, कारण जे येतात kalyanवाल्या त्यांना इथनं वळण घेणे नागपूरला जाण्यासाठी, त्यामुळे इथे वाहतूक कोंडी आता नेहमीच होणार आहे. या अगोदरच मी एका व्हिडिओ सांगितलेलं की इथे वाहतूक कोंडी होईल. तर हा ॲक्च्युली खूप काम जरी दिलं झालेलं असलं तरी खूप घाईघाईत उद्घाटन करण्यात आलेलं आहे, हे मी याच्या अगोदर देखील सांगितलेलं आहे. इथे वाहतूक कोंडी आता हे कायमस्वरूपी होणार आहे, कारण जे kalyan मार्ग येतात, padgha मार्ग येतात त्यांना इथनंच वळण घेणे. आता जितका पट्टा मी मारलो इथनं पटका मारून इथनं वळण घेऊन पुन्हा तिथे जाणे आणि पुन्हा त्याच रस्त्याने जाणे ज्या रस्त्याने आपण आलेलो. खूप मोठा फेरा आहे हा. आणि जर का तिथनं मी आता बोललेलो जर आपण kalyan आलो तिथनं जर रस्ता सोडला तर जरा कदाचित हा इतका मोठा फेरा वाचेल आणि ते वाहतूक कोंडी देखील होणार नाही.
हे बघा, जे वलन बोललो नागपूरसाठी जिथनं वलन आहे ती इथून राहणार, जे kalyan मार्ग येतात ती पण बंद केलं काय समजत नाही. वडपेपासून ट्रॉफिक लागलेली आहे, वडपेपासून. हा बघा, हा जो वलन आहे हा ते kalyan आता मी बोललो समृद्धीवर जाण्यात, बघा ही जी गाडी चालली आहे, वलन घेऊन इथनं जावं लागतं.